महापुराच्या परिस्थितीमुळे जनजीवन विस्कळीत झालंय. अनेकांना स्थलांतर करावं लागले. या महापुरात शेती पिकं जमीनदोस्त झालीत. अनेक जनावरही दगावली आहेत. यामध्ये आतापर्यंत 8 जणांचा जीव गेलाय. अनेक ठिकाणी बचाव पथकाचं कार्य अद्याप सुरूच आहे. मराठवाड्यात अतिवृष्टी झालेल्या ठिकाणांची पाहणी आज मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांसह सर्वच मंत्री करणार आहेत. तसंच त्या त्या जिल्ह्यांचे पालकमंत्रीही दौऱ्यावर असतील. मुख्यमंत्री फडणवीस सोलापूर आणि लातूर जिल्ह्याचा दौरा करणार आहेत. सोलापूरच्या माढ्यात अतिवृष्टीग्रस्त भागाची ते पाहणी करतील. लातूरच्या औसामध्ये दुपारी पाहणी करतील. लातूरच्या निलंग्यामध्ये सुद्धा नुकसानग्रस्त भागाला मुख्यमंत्री भेट देणार आहेत. तर लातूरमध्ये औराद शहाजनीत शेतकऱ्याच्या बांधावरही जातील. अजित पवार सोलापूर, धाराशिव, बीडमधल्या परिस्थितीचा आढावा घेतील. सोलापूरच्या करमाळा तालुक्यातल्या कोर्टी गावाला भेट देतील. एकनाथ शिंदे धाराशिव जिल्ह्यातल्या पूरपरिस्थितीचा आढावा घेणार आहेत. पालकमंत्री त्या त्या जिल्ह्यांच्या दौऱ्यावर जातील. अतिवृष्टीग्रस्त भागाची पाहणी करतील.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.